मित्रांनो, आदिशक्ती मुक्ताबाईची पालखी जालना शहरामध्ये इथं जामवाडीपर्यंत पोचली. संध्याकाळचं जेवण असताना इथं मुक्ताबाई जेव्हा विराजमान झाली आणि वारकऱ्यांचं जेवण चालू झालं तर वरुण राजाची जोरदार बारिश चालू झाली. कन्यानगर मित्रमंडळाकडून पालखीच्या जेवणाची व्यवस्था या जामवाडीच्या शिवारामध्ये करण्यात आली. लक्ष्मणराव क्षीरसागर हे साधारण एकोणीसशे ब्याऐंशीपासून या पालखीची सेवा करत असतात आणि त्या धर्तीवरच त्यांच्या परिसरातील हा युवक वर्ग आणि मित्रपरिवार, नातेवाईक सर्व कन्यानगरचे रहिवासी इथं पालखीची व्यवस्था करत असतात. आज या पालखीला आंब्याचा रस आणि कुरडाई, पापड असा जेवणाचा आनंद आहे. सोबत पावसाच्या सरी कोसळत आहे. आपण इथं बघू शकता, अतिशय धुवाधार पाऊस इथं जालना शहरामध्ये चालू आहे. संत मुक्ताबाईचे वारकरी जेवण करून हा विसावा घेत आहे. साधारण संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहे. साडेतीनच्या दरम्यान ही पालखी या जामवाडीच्या शिवारामध्ये पोहोचली. दरवर्षी या पालखीचा मुक्काम कन्यानगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात असतो, परंतु पावसाअभावी गैरसोय होऊ नये यासाठी या पालखीचा मुक्काम यंदा पहिल्यांदाच जामवाडी शिवारात करण्यात आला आहे. अतिशय जोराचा पाऊस इथं चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, आज पंधरा जून दोन हजार पंचवीस आज रविवार आहे. संत मुक्ताबाईची पालखी या जालना शहरामध्ये आलेली आहे.
बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायणरावजी कुचे हे आईसाहेबाच्या दर्शनाला आलेले आहे. अंबड बदनापूर मतदारसंघाचे आमदार.
अरे नको, आमचं नको घेऊ ते, तुला आता ते आवड.
बोला संत मुक्ताबाई की जय. बोला संत मुक्ताबाई की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आदिशक्ती की जय.
पत्राचं पत्राचं
आम्हाला व्यवस्थित फोटो घेऊन द्या बाबा.
फोटो आपल्या मोबाईल मध्ये निघत नाही रे.
तुम्ही चॅनलवरती लाईव्ह तुम्ही असता का? हा, साहेबांचं टाकून द्या.
नका
फोटो घे फोटो.
जय हरी.
या रे. मित्रांनो, मुक्ताबाईच्या दिंडीमध्ये अशी अनोखी व्यवस्था असते. या दिंडीसोबत असे फिरते शौचालय असते. साधारण शंभर शौचालय म्हणजे संडास ज्याला म्हणता येईल असे शौचालय, शंभर शौचालय या दिंडीसोबत असतात. म्हणजे कुठेही घाण होऊ नये, पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था अशी हे अतिशय शिस्तबद्ध ही संत मुक्ताबाई आदिशक्तीची पालखी आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान या भावांची लाडकी बहीण म्हणजे आदिशक्ती मुक्ताबाई. या मुक्ताबाईची ही दिंडी.
मुक्ताईबाई संस्थान श्री क्षेत्र मुक्ताई नगर.
जालना शहरातील जामवाडी शिवारामध्ये ही थांबलेली आदिशक्ती मुक्ताबाईची दिंडी.